SANGLI Maruti road ते पेठभाग या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई नागरिकांच्या वापरासाठी महत्त्वाचे रस्ते अतिक्रमणमुक्त करणार आयुक्त शुभम गुप्ता. SANGLI येथील अत्यंत वर्दळीच्या दत्त मारुती रोडवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार करण्यात आली. सांगलीमधील मारुती रस्ता कापडपेठ भाजी मंडई येथील व्यावसायिक दुकानासमोर छपरी मांडव कमानी उभारून रोडवर अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. मारुती रस्ता कापडपेठ भाजी मंडई येथील व्यावसायिक दुकानासमोर छपरी मांडव कमानी उभारून रोडवर अतिक्रमण केलं होतं आणि त्यामुळे वाहतुकीला अडथळा होत असल्याची तक्रार वारंवार होत असतात. वाहतुकीस अडचण निर्माण होत असते आणि ही बाब विचारात घेऊन आज मोहीम राबवण्यात आलेली आहे. मोहिमेत हा संपूर्ण परिसर अतिक्रमणमुक्त करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त श्री कावडे यांनी दिली आहे. 13 दुकानांसमोरील पत्रे, कापडी शेड, 3 हातगाडी तोडण्यात आलेल्या आहेत. रस्त्यावरील साहित्य हटवण्यात आलेलं आहे. सूचना देण्यात आल्या आहेत आणि सदर मोहिमेत सहभागी अतिक्रमण पथक दिलीप घोरपडे, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे होते. सदरची कारवाई सातत्यानं राबवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.